तर हाय मित्र नमस्कार, मी विलास काटेला आणि माझ्या चॅनलचं नाव आहे ते विलास गावठी व्हिडिओवाला. तर मित्रांनो, पुन्हा तुमच्या भेटीसाठी नवीन एका गाण्याची अपडेट घेऊन आलेला आहे. तर मित्रांनो, गाण्याचं नाव आहे ते Poyri Patli असा मित्र हो गाण्याचं नाव आहे. तर मित्रांनो, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्रांना व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि मित्रांनो, आपले तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच लवकरात लवकर सॉन्गची अपडेट बघायला भेटणार. चला तर मित्रांनो, हे गाण्यामध्ये कोण कोण सहभाग आहे ते जाणून घेऊया. तर मित्रांनो, हे गाणं लिहिले आहे ते शिवा दिघे यांनी आणि मित्रांनो, हे गाण्यामध्ये गायक आहे ते रोशन रावते आणि संजना रावते हे दोघांनी खूपच भारी सिंगिंगसुद्धा केलेली आहे. आणि मित्रांनो, हे गाण्यामध्ये कलाकार आहेत ते Mahesh Umbrsada, Darshana Zirva, कमलेश काकड यांनी मित्रांनो खूपच भारी ॲक्टिंगसुद्धा केलेली आहे. आणि मित्रांनो, हे गाण्यामध्ये म्युझिक दिलेले आहे ती RK king Rohit Khutade यांनी. आणि मित्रांनो, व्हिडिओ शूटिंग आणि एडिटिंग केलेले आहे ते आशिष गणेशकर यांनी. आणि मित्रांनो, स्टोरी डायरेक्शन केलेले आहे ते आशिष गणेशकर यांनी. आणि मित्रांनो, तुम्हाला हे सॉन्ग बघायचे असेल तर मित्रांनो, आपले व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले आहे, तिथून तुम्ही बघू शकता किंवा यूट्यूबला सर्च मारू शकता Shiva Dighe music YouTube channel. मित्रांनो, आजच फुल सॉन्ग आलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ते सॉन्ग कसं वाटलं तर मित्रांनो त्यांना नक्की कमेंट करून सांगा. आणि त्याचे पण तुम्ही चॅनल असाल तर मित्रांनो त्याचे पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे त्याच्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन लवकरात लवकर सॉन्ग बघायला भेटणार. तसेच मित्रांनो, आपला पण तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्रांना व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि मित्रांनो, तुम्हाला असेच नवीन नवीन लवकरात लवकर गाण्याचे अपडेट बघायला भेटणार आपल्या चॅनलवर. चला तर मित्रांनो, एखाद्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय, टाटा.
काले ग पोशा पटला नाजित सोडून गेला र, काले ग पोशा पटला नाजित सोडून गेला. सकाळीच मी लाई.